नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
बटन दाबसान का?
वावरात आमच्या खूप तण झालंय, सोयाबीन दिसत नाही, एवढं तणच दिसतंय. आज पप्पा फवारणी करतायत. तणनाशक आहे ना, तणनाशकाची.
हम्म.
हे बघा इकडं सोयाबीन किती कमी दिसतंय, पूर्ण गवतानीच भरलंय.
तिकडं नाही उगवलं का हो? सांडलं होतं माझ्याकडून. आ तिकडं तिकडं आता तुम पाचव्या सहाव्या वापरत होते तुम्ही. सहावी आहे ना? नाही मध्येच एखादी ठेवसान.
आमची मम्मीच हे करायची बरं का, पण आज पहिल्यांदा आमचे पप्पा करतायत. तर मम्मी बोलली चल चल पप्पांची व्हिडिओ काढ, पप्पा फवारणी करतायत.
मेन त्या कडेला चांगलं मारायला लागेल दाट बरं का.
<clears throat> मित्रांनो, आयुष्यात कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. पप्पा माझे कामाला जातात, पण सुट्टीच्या दिवशी घरात म्हणजे शेतातलं, शेळ्यांचं, घरात सुद्धा काही म्हणजे जे काम पडेल ते माझे पप्पा करतात. असं नाही का आज सुट्टी आहे माझी, मी बसून राहणार, मी नाही काय काम करणार, तुमचं तुम्ही बघा.
हे बाईनेच केलं बाईने, हे पुरुषानेच केलं बाईने, असं काही नसतं आमच्या पप्पांचं.
हा, म्हणजे आमचे पप्पा आम्ही बारीक असताना आमच्या मम्मीला म्हणजे कधी तब्येत बरी नसली तर स्वयंपाकापासनं भांडी कपडे सगळं करायचे.
फार पोट्टे सुद्धा धुवायची, आंघोळ्या घालायचे तुम्हाला पप्पा. तसे असं नाही कधी आईची कमी महसूस नाही होऊन दिली पप्पांनी. एक वेळेस माझी आई तरी ओरडन. <laughs> पहिल्यापासून आहे हा त्यांचं की हे कामं बाईची आहेत, ही कामं पुरुषाची आहेत, असं कधीच नसतं त्यांचं. जे दिसेल ते काम करतात. तसे लई हे फक्त राग येतो आणि भांडणं करतात माझ्याशी. <laughs> हा टोपलेलं खरंच नाही दिसत ते दोन दोन पानं.
सोयाबीन ते हलकं उगवलं होतं म्हणून मम्मीने टोबलं पण होतं ना थोडं, मी दाखवलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये.
आणि हे काय, हे हे दोन दोन पानावरच तुम्हाला टोपलेलं दिसत नाही, दोन दोन दाणे.
नाही काढतात.
ए मम्मी, तिथं आंब्याचं झाड उगवलंय बघ.
ते जाईन आता म्हणून.
का?
मावशी मार.
मग तू दुसरी का लावायचं होतं ना?
कुठं दुसरीकडे लावू.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. धन्यवाद.